नंतर महाराष्ट्र सतत मागे पडत राहिलेला आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की महाराष्ट्रावर कर्जाचा बोजा सात लाख ऐंशी हजार कोटी रुपयाचा आहे. त्यात यावर्षी पुन्हा एक लाख दहा हजार कोटीचं वेगळं कर्ज काढायची तयारी सरकारची आहे. म्हणजे महाराष्ट्रातल्या माणसावर आत्तापर्यंत पासष्ट ते सत्तर हजार रुपये प्रति माणशी कर्ज या सरकारने आता चढवून ठेवलेलं आहे आणि सरकारची आर्थिक परिस्थिती अतिशय दयनीय झालेली आहे. सर्वसाधारणपणाने राजकोषीय तूट ही सकल उत्पन्नाच्या तीन टक्क्याच्या आत असायला पाहिजे, पण या सरकारने यावर्षी दोन अर्थसंकल्प आणि एक पुरवणी मागणी मांडली आणि राजकोषीय तूट तीन टक्क्याच्या वर जाऊ नये ती आता चार पूर्णांक तीन टक्क्यावर पोहोचलेली आहे. म्हणजे महाराष्ट्रातली कोणतीही कमिटमेंट या सरकारला आता पूर्ण करता येणार नाही अशा परिस्थितीत हे राज्य नेण्याचं काम यांनी केलं आहे. राज्याच्या विकासवाढीचा दर कमी झालेला आहे आणि शेती जो अर्थव्यवस्थेचा आपला कणा आहे त्याच्यातही दोन पूर्णांक सहा टक्क्याची घसरण झालेली आहे आणि त्याचाच अर्थ महाराष्ट्र सरकारचं शेतकऱ्यांच्या प्रश्नावर लक्ष नाही आहे. पहिल्या दोन तीन क्रमांकावर असणारा आमचा महाराष्ट्र आता जवळपास अकराव्या नंबरवर गेलाय. हे मी नाही तर नियोजन मंडळाने आता हे आकडेवारीने सिद्ध केलेलं आहे. दोन हजार चोवीसला आपल्या राज्याला उत्तर प्रदेशपेक्षा फार पैसे कमी मिळाले. म्हणजे आपल्याला ज्यावेळी साठ हजार कोटी रुपये मिळाले त्यावेळी उत्तर प्रदेशला एक लाख त्र्याऐंशी हजार कोटी रुपयाचा निधी देण्यात आला. आता हे डबल इंजिनचं सरकार म्हणतात, पण मला असं वाटतं की हे ट्रबल इंजिनचं सरकार आहे. आज या ठिकाणी महाराष्ट्र अग्रेसर होता एकेकाळी, तो यांच्या काळात अधिक मागं जाण्याची परिस्थिती यांच्या कर्तबगारीनं तयार झालेली आहे. गेल्या दोन वर्षात शेतकऱ्यांचे किती हाल झाले आहेत, पीक विम्याचे पैसे मिळत नाहीत, नुकसान भरपाई वेळेवर मिळत नाही. आज झालेल्या नुकसानाची भरपाई वर्षभराने, सहा महिन्यांनी, आठ महिन्यांनी दिली जाते. निर्यातीचं चुकीचं धोरण केंद्राने आखल्यामुळं महाराष्ट्रातल्या कांदा उत्पादक, संत्रा उत्पादक, केळी उत्पादक, कपास उत्पादक या सगळ्याच शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान हे भारतीय जनता पक्षाच्या केंद्रीय राजवटीनं केलं. योग्य हमीभाव नाही आहेत आणि दुसऱ्या बाजूला दुधाला देखील भाव नाही. दुधाला भाव देण्याच्या विषयी आमचे खासदार निलेश लंके यांनी नगरला एक मोठं आंदोलन केलं. त्यावेळी सरकारने वेगळी आश्वासनं त्यांना दिली, पण त्यावरही कोणताही उपाययोजना सरकारने केलेली.